नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण एका विषयावरती ऑटोरिक्षाच्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहे. तुम्हाला शेअरिंग गाडी परवडणार आहे की ऑटो मीटरने परवडणार आहे? तर आपण ह्याच्यावरती थोडंसं विश्लेषण करून घेणार आहोत की तुम्हाला कोणतं भाडं परवडतं, ऑटोरिक्षाचं का मीटरप्रमाणे, आणि ते भाडं कशा पद्धतीने तुम्हाला परवडत असेल आणि असणार आहे. आज आपण ह्या गोष्टीवरती थेट माझ्या यूट्यूब चॅनलवरती चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आपण शेअरिंग ऑटोरिक्षा संदर्भात आपण विषय घेऊया. तुम्ही ऑटोरिक्षा म्हणजे ज्या ठिकाणी ग्रामीण भाग आहे, ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ऑटोरिक्षा शेअरिंगमध्ये चालवल्या जातात, कारण की ग्रामीण भागातील लोकांना येण्याजाण्यासाठी सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हाव्यात ऑटोरिक्षाच्या, आणि रिक्षा चालकांचाही धंदा त्या शेअरिंगप्रमाणे असतो. गाडी नंबर टू नंबरने भरवून त्या प्रवाशांना सोडावं लागतं आणि शेअरिंग भाडं ऑटोरिक्षाला चालकांना परवडतं कसं, कारण की ऑटोरिक्षा चालक 1, 2, 3 पॅसेंजर बसवतात, प्लस पुढं एक शीट चौथा पॅसेंजर बसवतात, प्लस त्याच्या बाजूला एक पॅसेंजर अजून बसवतात. मीटरचं भाडं पूर्ण कव्हर करून घेत असतात. असं असतं शेअरिंग भाडं, ज्याच्यामध्ये ऑटोरिक्षा शेअरिंग भाड्यामध्ये 4 प्रवासी बसवतात, 5 प्रवासी बसवतात. अशाप्रमाणे शेअरिंग भाडं त्या ऑटोरिक्षा चालकाला परवडत असतं आणि सामान्य प्रवाशांनाही शेअरिंग भाडं परवडत असतं. कारण की मीटरने जर गेले तर तुम्हाला 23 रुपये स्टार्टिंग चार्जेस द्यावे लागत असतात मीटर पडल्यानंतर, कारण की तो RTOच्या नियमाप्रमाणेच कायदेशीर 23 रुपये असा चार्ज मीटरप्रमाणे आकारण्यात ठेवण्यात आलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही मीटरप्रमाणे घेऊन जाता त्या टायमाला एक शीटप्रमाणे तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणचा प्रवास तुम्हाला स्वतःला करावा लागतो आणि त्या ठिकाणचं भाडं जाण्याचं म्हणजे समजा आता 4 किलोमीटर 5 किलोमीटर असेल, त्या ठिकाणचं भाडं जर तुम्ही शेअरिंगमध्ये गेले तर त्या ठिकाणी जर 20 रुपये, 15 रुपये, 12 रुपये किंवा 18 रुपये, 20 रुपये, 16 रुपये असं भाडं असतं.
किंवा 10 रुपये भाडं असतं. आणि जर मीटरप्रमाणे गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण 3 किलोमीटरचा, 4 किलोमीटरचा, 5 किलोमीटरचा पूर्ण जो लॉस असतो रिक्षावाल्यांचा, तो 5 किलोमीटरचा, 6 किलोमीटरचा तो पूर्णतः भरायचा असतो. जर तुम्ही 4 ते 4.5, 5 किलोमीटर आले तर तुम्हाला 70 ते 65 ते 70 रुपये असं बिल मीटरप्रमाणे पडत असतं. आणि जे शेअरिंगप्रमाणे आल्यानंतर तुम्हाला फक्त 20 रुपये मात्र किंवा 15 रुपये मात्र किंवा 12 रुपये मात्र असं पडत असतं. तर मला विचारायचं आहे की तुम्हाला कोणती रिक्षा शेअरिंग गाडी परवडते का मीटरप्रमाणे परवडते, ह्याच्यावरती नक्की कमेंट करून सांगा. आपण ह्याच्यावरतीही पुढे नवीन पद्धतीने video घेऊन येऊया. त्यासाठी आपण ह्याच ठिकाणी आपला video स्टॉप करूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.